नमस्कार मंडळी, थोडं गोड थोडं तिखट ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पौष्टिक अशी gavhachi kheer बनवून दाखवणार आहे. तर मग चला करूया सुरुवात. पहिले आपण 1 वाटी धुतलेल्या गव्हाची कणी आणि 3 छोटे चमचे धुतलेल्या तांदळाची कणी एका पातेल्यात घेतले आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालत आहोत. आता हे मिश्रण कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवूया आणि कुकरच्या 3 शिट्या घेऊया. आता आपण एका पातेल्यात 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवू आणि दुसऱ्या पातेल्यात पाव ग्लास पाणी गरम करून त्यात 1 वाटी गूळ घालू आणि त्याची गुळवणी करून घेऊ. पहिल्या पातेल्यातले पाणी गरम झाल्यावर त्यात शिजलेली गव्हाची कणी घालून मिक्स करून घेऊ. नंतर त्यात 1 पेला दूध घालू आणि 2 मिनिटं उकळून घेऊ. चांगली उकळ आल्यावर त्यात बनवलेली गुळवणी गाळून घालू आणि वर 2 छोटे चमचे भाजलेली खसखस घालूया. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालूया. आता त्यात पाव वाटी किसलेले सुके खोबरे घालूया. 2 चमचे तूप घालूया. अर्धा चमचा वेलची जायफळची पावडर घालून चांगले मिक्स करून घेऊ. किंचित असे मीठ घालून चांगले मिक्स करून घेऊया. आता शेवटचे 5 मिनिटं शिजवून गॅस बंद करू. एका सर्विंग बाउलमध्ये गरमागरम kheer काढून घेऊ आणि त्यावर आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स, किसलेले सुके खोबरे, 1.5 ते 2 चमचे तूप आणि थोडंसं दूध घालून गार्निश करून घेऊ. तयार आहे मग पौष्टिक अशी gavhachi kheer. नक्की करून पहा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. चला मग भेटू पुढील रेसिपीसोबत.